हॅलो, पहा माझ्या भावाच्या घरी आले मी. बघा हे किती घाण आहे इकडं. पहा अशा घरं इथं मातीची. मातीचे घरं इथं. बाहेरचं पाणी काढा लागते. पहा मातीचे घरं, रोड पहा इकडं. खेडं हे खेडं. पहा इकडं पण मातीचं आहे ना.
बाईले बसले सांगत त्या
पहा हे का रस्ता पहा ही किती घाण आहे. पहा इकडं हे अशी घरं इथं. दुकानं, मातीचे घरं बघा. बघितलं का हे किती भारी. इकडं काय हे पहा बघा, गाड्या पडी जागा. ए जाऊ का मग मी? हा नाही येत काम नाही, फक्त गाड्या पाहून जायचं बरं का. पहा मातीचे घरं इथं बघा. आम्ही का आम्ही.